pandharpur शहरात कोणीही अनधिकृत होर्डिंग लावल्यास कायदेशीर कारवाई होणार. अनधिकृत होर्डिंग लावल्यास संबंधितावर कारवाई करणार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले. pandharpur येथे आषाढी वारी सुरू आहे. आषाढी यात्रेनिमित्त लाखो भाविक भक्त पंढरी नगरीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत असतात. आषाढी यात्रा कालावधीत आलेल्या वारकरी भाविक भक्तांना वाहतुकीस कोणत्याही प्रकाराचा अडथळा येऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलले आहेत. pandharpur शहर व मंदिर परिसरात तसेच पालखी मार्गावर कोणीही अनधिकृतपणे होर्डिंग लावले जातात. त्यामुळे भाविकांना, वारकऱ्यांना प्रदक्षिणा मार्गावर फिरत असताना या होर्डिंगचा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे प्रशासनाकडून कडक कारवाई करण्यात येणार आहे. pandharpur शहर व मंदिर परिसरात तसेच पालखी मार्गावर कोणीही अनधिकृत होर्डिंग लावल्यास संबंधितावर तसेच होर्डिंग छपाई करणाऱ्या विरोधातही कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येईल, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी केले आहे.
pandharpurमध्ये आषाढी वारी 2025चा जो आषाढी यात्रा कालावधी आहे तो आता सुरू झालेला आहे. तर त्या अनुषंगाने जे pandharpur शहरात अवैध होर्डिंग्स किंवा फ्लेक्स हे लागत आहेत त्याच्या अनुषंगाने वारंवार सूचना दिलेल्या आहेत. स्थानिक प्रशासन, नगर परिषद जे आहे तो वेळोवेळी जे अनधिकृत फ्लेक्स बॅनर आहे त्याच्यावर कारवाई करत आहे. तरी परंतु काही जे लोक आहेत ते विनाकारण डिवायडरच्या मध्ये किंवा इतरत्र ठिकाणी परवानगी न घेता फ्लेक्स लावत आहेत आणि जे प्रिंटिंगवाले आहेत, जे फ्लेक्स तयार करून देत आहेत त्यांच्यापर्यंत देखील सूचना पोचलेल्या आहेत. आज सदर प्रिंटिंग प्रेसच्या लोकांची बैठक झालेली आहे. त्या अनुषंगाने मी DYSP pandharpur Arjun Bhosale सर्व प्रिंटिंग प्रेसवाले आणि इतर स्थानिक नागरिकांना आवाहन करतो की आपण विनाकारण विनापरवाना कोणताही फ्लेक्स शहरामध्ये कुठेही चुकीच्या पद्धतीने लावण्याचा प्रयत्न करू नका. स्थानिक प्रशासन त्याच्यावर कडक कारवाई करत आहे. गुन्हा दाखल झाला तर संबंधित जी व्यक्ती आहे ज्याने लावला आहे त्याच्यावर देखील गुन्हा दाखल होणार आहे. तसेच जे प्रिंटिंग करून देणार आहे तो देखील त्यात आरोपी होणार आहे. सदर ठिकाणी कुठल्याही राजकीय पदाधिकाऱ्याच्या अनुषंगाने कोणत्याही महत्त्वाच्या रस्त्यावर डिवायडरच्या इथे चुकीच्या पद्धतीने लोकांना रहदारीस अडथळा होईल अशा पद्धतीने फ्लेक्स लावू नये. शहरामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी जिथं दिशादर्शक फलक गरजेचे आहेत त्याच्याच अनुषंगाने फ्लेक्स लागलेले आहेत आणि ज्यांनी परवानगी घेतलेली आहे रीतसर त्या परवानगीच्या फ्लेक्सवर देखील संबंधित प्रिंटिंग मालकाचं नाव, नंबर हे लावायचं आहे. तरी सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की विनाकारण प्रिंटिंग प्रेसवाल्यांवर देखील दबाव आणू नका आणि स्वतः देखील कोणत्याही प्रकारे फ्लेक्स हे चौकात किंवा डिवायडरवर लावण्याचा हट्ट करू नका. कायदेशीर कारवाईला सामोरं गेल्यास प्रिंटिंग प्रेसवाल्यावर देखील कडक कारवाई होणारच आहे, पण जे स्वतः लावणार आहेत इतर लोकांच्या माध्यमातून त्यांच्यावर देखील तात्काळ नगर परिषदेकडून गुन्हा दाखल झाल्यास मोठ्या कडक स्वरूपात कारवाई होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि सर्वांनी सहकार्य करावे.